सिमेंट एकदम हळूहळू वापरा. एक तर सिमेंट आधीच उधारी आणलंय वय आप्पा.
काय या गोप्याने कुठं घर बांधलंय बा, अवघडच सिस्टीम ही.
घरकुलाचा पुढचा हप्ता आला काय नाही आप्पा सरपंच आले.
काय गोपी, काम कस काय बरोबर चाललंय ना?
अहो सरपंच, तुमच्या घरकुलाची गरज सुद्धा नव्हती. मी माझं वैयक्तिक घर बांधणार होतो, पण या आप्पानी माती खाल्ली आणि तुमच्या का आली.
गोप्या, ती फालतू बडबड बंद करते, ऐकायला आलो नाही. दुसरा हप्ता लागतोय ना, आणि लागत असला तर बाराशे पटकेन दे. साहेबाला सांगतो फोन करून पुढचा हप्ता द्यायला.
बाराशे कुठं, तिकडं आपण तेराशे घेतलं मागच्या घरातून, तेराशे दे.
मला वाटलंच होतं आप्पा हे दोघं जण पैसे खात्यानं आपल्या घरकुलात. आधीच घरकुलाचे निम्मे खाल्ले ना, आता हप्तेवारी खायला लागले.
गोप्या, जाऊ दे, हे दोनशे रुपये घे आणि ते त्यांना काढून.
नाही सरपंच, भिकारी भिकारी काय दोनशे द्यायला?
अरे का माझ्या खिशात जाणार आहे का दोनशे? हे साहेबाला द्यावं लागते आणि ते.
हा, तुम्ही तर म्हणले आपण खाणार आहे संध्याकाळी मिळून पैसे.
अरे हे कशाला माणसात काढितो?
हा, सा- साहेबाला द्यायचे.
हा, साहेबांना द्यायचे.
आता तुम्हाला दोनशे नाही, एक रुपया सुद्धा देऊ नाही शकत. तुम्हीच आप्पा त्यांना नादून ठेवले आणि तुम्हाला इटाने आणि परत इकडे येऊ सुद्धा नका.
नाही तर राहू दे, बघतो कसा पुढचा हप्ता निघतो.
पण आपल्या हातात थोडे हप्ते बिप्त्याच म्हणायचं हा, कसं निघालं हप्ते आपण बघायचं, चला.
असं म्हणायचं. हा, चला.